नमस्कार, मी सोहन जयस्वाल. आपण पाहत आहात Solapur Viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत नगरसेवक सुनीलराज डोंबे. यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत, कारण की सध्या पंढरपूर शहरात नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी जोरदार सुरू आहे. प्रचारानंतर आता आरोप प्रत्यारोपाला वेग आला असून अनेक इच्छुक उमेदवार हे पायात भिंगरी बांधून जनतेपर्यंत पोहोचत आहेत. याच पार्श्वभूमीवर आता चिन्ह वाटप झाल्यानंतर आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, काय सांगू शकाल, ज्या पद्धतीने आता चिन्ह वाटप झाले आहे, तुम्ही आता तुम्हाला टेबल चिन्ह मिळाले, काय वाटतं?
नमस्कार, मी सुनील भाऊसाहेब डोंबे, प्रभाग क्रमांक 8 ब मधून अपक्ष निवडणूक लढवतोय. काल चिन्ह वाटप झालं, मला टेबल हे चिन्ह मिळाले. तर माझं चिन्ह असं आहे की बाबा विकासाचं लेबल म्हणजे सुनील डोंबे यांचं टेबल, अशा स्वरूपाचा आम्ही प्रचार केला आहे चालू आता. आणि मला टेबल चिन्ह मिळाले, मी घरोघरी पोचवत आहे. आता सध्या सगळ्या लोकांपर्यंत जातो आहे, गाठी बिटी घेतो आहे, माझं चिन्ह पोचवतो आहे. जरी वेळ कमी असला तरी मी माझ्या कार्यकर्त्यांच्या फळीच्या माध्यमातून मी जागोजागी घरोघरी जाऊन मी चिन्ह माझं पोचवतो आहे.
कोणते मुद्दे आहेत आणि कशा प्रकारे प्रतिसाद आहे जनतेच्या समोर जात आहे अपक्ष म्हणून, काय वाटतं?
अपक्ष म्हणून जरी मी आता जात असलो तरी मी ह्या भागात नगरसेवक म्हणून राहिलेलो आहे. मी 20 वर्ष झालं, माझा जन्मच इथं झाला आहे. मूळ 82 सालापासून मी ह्या भागात काम करतो आहे, म्हणजे माझा जन्म 82चा आहे. तिथून पुढं 20 वर्ष मी इथं काम केलेलं आहे. त्यामुळं माझी जनतेशी नाळ आहे. मी प्रत्येकाच्या घरात जाऊ शकतो, बसू शकतो, बोलू शकतो, एवढे माझे संबंध लोकांशी घनिष्ठ आहेत. त्यामुळं मला कुठलं आव्हान बाकीचं काय वाटत नाही. मला फक्त आता मुद्दे मी केलेल्या कामाबद्दल जर सांगायचं झालं, मी पाणीपुरवठा चेअरमन असताना मी 2011 ते 16 या कालावधीमध्ये या प्रभागात मी नेतृत्व केलं आहे.
मुद्दे कोणते कोणते आहेत तुम्ही?
तर त्यावेळेस या भागातला पाणी प्रश्न खूप गंभीर होता. ती पाणी प्रश्न सगळं मार्गी लावणं म्हणा, कॉन्क्रिटीकरण, ड्रेनेजच्या समस्या, आमच्या अंतर्गत बोळं छोटी छोटी आहेत, ही 3-3 फुटाची बोळ आहेत की तिथून ड्रेनेज लाईन कशी टाकायची, पाण्याची लाईन कशी टाकायची, अशा अनेक समस्या होत्या. त्या सगळ्या मी मार्गी लावलेल्या आहेत. पुढे बी येणाऱ्या काळात जिथं कुठं काही समस्या असतील, जिथं कुठं काय आता असं करण्याची आवश्यकता आहे नवीन, या भागामध्ये 2016पासून कसल्याही प्रकारचं काम झालं नाही. साधा नगरसेवक कोण आहे ही सुद्धा या भागातल्या लोकांना माहीत नाही.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की प्रभागात कसल्याही प्रकारचा विकास झाला नाही त्यानंतर?
म्हणजे मी म्हणण्यापेक्षा लोकांना तुम्ही प्रतिक्रिया घ्या, मी तर म्हणतोच आहे. लोकांना नगरसेवक कोण आहे ही सुद्धा माहीत नाही. कसलेच त्यांची संपर्कच नाही, त्यांच्यापाशी जाणं मुश्किल आहे, संपर्क करता येत नाही, मोबाईल नंबर नाही आहे त्यांचा, लोकांपाशी भेटीगाठी होत नाहीत.
अशी सगळी परिस्थिती आहे या वार्डात. सामान्य नागरिकांनी समस्या घेऊन जायचं कोणाकडं?
म्हणजे दहशतीचे वातावरण आहे असं तुम्हाला वाटतंय?
दहशतीचं वातावरण ही लोकांना सगळं माहितीच आहे की काय प्रकार आहे. त्याला भेटायचं एखाद्या नगरसेवकाला म्हणले की आधी चार माणसाला फोन करावा लागतो. मी सहज अवेलेबल होणारा, सहज उपलब्ध होणारा मी नगरसेवक आहे किंवा उमेदवार आहे. ही सगळ्या सामान्य नागरिकांना माहिती आहे. त्यांच्या प्रतिक्रिया मला माझ्या बाबतीत सगळ्यात चांगल्या आहेत आणि मी सहज उपलब्ध होऊन सहज कामाला येणार माणूस आहे.
तुम्ही मंदिर परिसरात राहता, तुमचा अनेक भाग हा मंदिर परिसरात जोडलेला आहे, त्यामुळे पंढरपूर शहरात एक मेसेज आला आहे की कॅरिडॉर होणार आहे, भाजपच्या सत्ता आल्यावर कॅरिडॉर होणार, त्यामुळे नागरिक भयभीत झाले आहेत. तुमच्या देखील प्रभागातील अनेक नागरिक भयभीत आहेत, याबद्दल तुमचं मत काय?
कॉरिडॉर बाबतीत कसं आहे, कॉरिडॉर बाबतीत जी काय स्थानिक लोकांच्या मागण्या आहेत त्याच्या पाठीशी मी खंबीरपणे उभं राहणार आहे. की स्थानिक लोकांचं मत काय आहे की कॉरिडॉर पाडापाडी करणं, सगळं उद्ध्वस्त करणं हा काय अंतिम उपाय नाही. त्याच्यावर चर्चा, विचार विनिमय झाला पाहिजे आहे. की डायरेक्ट तुम्ही सगळंच पाडायचं आणि पूर्ण भुईसपाट करायचं असं न करता शासन दरबारी वेगवेगळ्या बैठका घेऊन वेगवेगळे विचार लोकांचे ऐकून त्याच्यावर निर्णय झाला पाहिजे आणि स्थानिक लोकांबरोबर मी ठामपणे उभा राहणार आहे त्या बाबतीत.
म्हणजे कॅरिडॉरच्या मुद्द्याबाबत तुम्ही जनतेसोबत रस्त्यावर उतरणार?
जनतेसोबत जी काय जनतेच्या समस्या आहेत त्यांचे सगळ्या सूचना घेऊन मी वारंवार ज्या काय त्यांच्या सूचना असतील त्या ती मांडणार ना मी समोर प्रशासनाच्या. लक्षात घ्या, म्हणजे प्रशासनासमोर ही सगळे विषय मांडण्यासाठी प्रतिनिधी पाहिजे ना कोणतरी. त्यामुळं मी ही जनतेसमोर सगळे जनतेचे विषय घेऊन मी ठामपणे प्रशासनासमोर मांडणार.
तुम्ही स्वतः भाजपमध्ये होता, असं बोललं जात होतं की भाजपकडून सुनील डोंबे यांना उमेदवारी दिली जाईल, पण नंतर ना आयात उमेदवार तुमच्या प्रभागात लादला गेला, ही एक चर्चा चालू आहे, हा एक मेसेज गेला आहे, याबाबत तुमचं मत काय?
आयात उमेदवार लादलेलाच गेलेला आहे आणि मी पक्षाकडे मागणी केली होती, हा भाग वेगळा दिलं न दिलं, काय तांत्रिक अडचणी आल्या असतील, पण आता माझा संपर्क ह्या भागातला आहे. मी आमच्या जो आता उमेदवार इथं दिला गेलेला आहे त्याचं स्वतःचं मतदान ह्या प्रभागात नाही आहे, नीट लक्षात घ्या. असे उमेदवार लादायचं आमच्या वार्डात काय कारण नाही. त्या बाबतीत नागरिक सगळे नाराज आहे नागरिकांमध्ये. आणि ते भेटायचं म्हणल्यावर सगळं दहशतीचं जे तुम्ही बोलताय की अशी दहशतीचं वातावरण असं करून ठेवलं आहे त्यांनी की मतदारांना बोलवून घ्यायचं घरी, बोलवून त्यांना म्हणायचं असं करा तसं करा, माझ्याबरोबर फिरा, अशा पद्धतीचं इथं राजकारण चाललेलं आहे. ती लोकांना सामान्य मान्य नाही आहे. त्यामुळं कसं आहे, जनता ही माझ्याबरोबर आहे.
तुम्ही एक क्वालिफाईड उमेदवार आहे, समोरचा उमेदवार देखील क्वालिफाईड नाही आहे असं देखील चर्चा आहे. प्रभागात एक सुशिक्षित आणि उच्च क्वालिफाईड उमेदवार असावा असं सामान्य नागरिकांचं मत असतं, याबाबत तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच आता वेल एज्युकेटेड उमेदवार जेव्हा असेल तोच तुमची कामं मार्गी लावू शकतोय ना. की ज्याला त्याचा ग का मा कळत नाही त्यातला, ती काय तुमचे मुद्दे मांडणार आणि काय करणार?
त्याच्यामुळं कसं आहे, ही सगळं जनता सुज्ञ आहे, आमचा सगळा सुशिक्षित भाग आहे, त्यामुळे लोकांना काय करायचं आहे ते कळतं आहे. विरोधकांनी काय प्रचार करायचा ते करावा, मी माझा माझा प्रचार घरोघरी करतोय आणि माझे माझे मुद्दे मी घेऊन समोर जातोय लोकांच्या.
तुमच्यासमोर अनेक विरोधक आहेत, एकीकडे पक्षातनं आलेले आहेत आणि तुम्ही अपक्ष म्हणून त्यांच्यासमोर जाताय. मग यामध्ये भैया पवार असतील, संतोष कवडे असतील, मग यांचं तुम्हाला आव्हान वगैरे वाटतंय का?
आव्हान मला कसलंच वाटत नाही आणि असले आव्हान आम्ही अनेक स्वीकारलेले आहेत. माझे वडील स्वातंत्र्य सैनिक होते, गांधीजींबरोबर जेल भोगलेल्या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी त्यांचं म्हणजे त्यांचे रक्ताचे आम्ही आहोत, देशासाठी देशसेवा केलेली आहेत आणि इंग्रजांशी लढलेले आहेत स्वातंत्र्यासाठी. आणि मी कॉरिडॉरसाठी नक्की लढीन प्रशासनाची, लक्षात घ्या. म्हणजे देशसेवेचा वसा आमच्या घरात पहिल्यापासूनच आहे, वडिलांकडूनच तो मिळालेला आहे. आणि प्रशासनाशी कॉरिडॉर बाबतीत लढायला आम्हाला कोणी सांगायची गरज नाही, आमच्या रक्तातच आहे ते.
हे प्रशासनाचं झालं, प्रस्थापितांचं तुम्हाला आव्हान वाटतंय का? तुमच्यासमोर अनेक जण मातब्बर नेते निवडणुकीला सामोरे जात आहेत असं विचारतो मी.
ते तुम्ही जी म्हणताय आता ज्या उमेदवारांची तुम्ही नावं घेताय, ह्यांचं चरित्र लोकांना माहिती आहे, काय आहे काय नाही, की दहशतखोर उमेदवार आहेत, कोण जातीयवादी उमेदवार आहेत, कोण वेगवेगळ्या पद्धतीनं प्रचार यंत्रणा राबवते, ही मी कोणाला सांगायची गरज नाही, लोकांना सगळं माहिती आहे आणि लोक सगळे समजूतदार आहेत, त्यामुळे ती योग्य निर्णय घेऊन मला निवडून देतील.
आव्हान काय कराल नागरिकांना प्रभागात?
नागरिकांना हेच आव्हान आहे की आता उद्याच्या येणाऱ्या निवडणुकीला सर्वसामान्यातला म्हणून आणि सहज उपलब्ध होणार म्हणून मला त्यांनी मतदान रूपी आशीर्वाद देऊन मला प्रतिनिधित्व करायची संधी द्यावी. इतर उमेदवार आज फक्त मता मागण्यापुरतं तुमच्यापर्यंत आलेले आहेत, ही सगळ्या लोकांना अनुभव आहेत. 2016 ते आज 2025 पर्यंत किती वेळा जी काही उमेदवार म्हणून आज आले ती किती वेळा या प्रभागात फिरले, किती लोकांशी संपर्क साधला, काय अडीअडचणी विचारल्या, ही सामान्य जनतेला सगळं माहिती आहे यातलं. त्याच्यामुळं मला असले आव्हान बिव्हान काय वाटत नाहीत. मी माझ्या कामाच्या विश्वासावर ठाम आहे, त्यामुळे मला जनता नक्कीच निवडून देईल ही मला खात्री आहे.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मौल्यवान वेळ आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना विकासाचे मुद्दे घेऊन ते जनतेसमोर जात आहेत. कॅरिडॉरच्या प्रश्नावर ते जनतेसोबत ठामपणे उभे राहणार आहेत. जो जनतेचा कौल असेल ते त्यांना मान्य आहे. त्याचबरोबर दहशतीच्या राजकारणाच्या पाठीमागे जनता जाणार नाही. मी विकास कामं केलेत, मी अपक्ष जरी असलो तरी जनता माझ्यासोबत असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारीसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.
मला एक थोडं आव्हानच घ्या आता, म्हणजे माझं चिन्ह असं असं आहे.